गेल्या वर्षीच्या तीव्र दुष्काळाच्या झळा सोसल्यानंतर यंदा उजनी धरण भरणार का याची काळजी सर्वांनाच लागली होती. आता उजनी तुडुंब भरून लागली असून येणाऱ्या पाण्याची आवक एक लाख क्युसेक पर्यंत जाऊ लागल्यानं आज संध्याकाळी धरणातून तब्बल वीस हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आला होता. यामध्ये रात्री आठ वाजता वाढ करण्यात आली आहे. सध्या चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भीमा नदीत हा विसर्ग सोडण्यात येत असल्यानं परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पंढरपुरातील व्यासनारायण वस्तीमधील पाचशे जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. आज सकाळी उजनी धरणानं नव्वद टक्क्यांची पातळी गाठली असताना वरून धरणाकडे येणाऱ्या पाण्याची आवक एक लाख क्युसेक पर्यंत पोहोचल्यानं धरण प्रशासनानं धरणातून सुरुवातीला वीस हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पाण्याची पातळी वाढल्यानं आता चाळीस हजार क्युसेक गतीनं पाणी नदीपात्रात सोडलं जाणार आहे. एका बाजूला उजनी धरण ओव्हरफ्लो होत असताना सातारा जिल्ह्यातील वीर धरणातूनही नीरा नदीत बेचाळीस हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या नीरा नरसिंगपूर इथं भीमा आणि नीरा नदीचा संगम होऊन हे सर्व पाणी पंढरपूरकडे येत असतं. सध्या याच वीर धरणातून सोडलेल्या पाण्यानं भीमा दुथडी भरून वाहत असताना आता यात उजनी धरणाचं पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे पंढरपूरला पुराचा धोका वाढणार आहे.